आम्ही काँग्रेसला मतदान करणार. त्याचं कारण असं आहे की वाढती महागाई, वाढती बेरोजगारी.
Nanded लोकसभा मतदारसंघातील नायगाव तालुक्यातील लोकांचा काय कौल आहे, चला तर मग जाणून घेऊयात.
वंचितला करणार आहे. सध्याला आता सर ते परिस्थिती कशी बिकटलेली आहे. BJP झालं, काँग्रेस झालं, शिवसेना झालं, राष्ट्रवादी झाले, सर्व एक झालेले आहेत आणि वंचितशिवाय आता सध्याला पर्यायच नाही काही. कारण की बाळासाहेबांनी सर्व नेतृत्व सगळं गोरगरिबाला, वंचित समाजाला घेऊन स्वतः पुढाकार घेऊन काम केलेले आहे आणि कोणताही प्रश्न असो फक्त वंचितच आपल्याला समोर जाण्यासाठी काम करेल, दुसरं कोणताच पक्ष करणार नाही. सगळे एका माळीचे मणी आहेत सगळे.
लोकसभा निवडणूक आहे, तर आता तुम्ही मतदान कोणाला करणार?
आम्ही काँग्रेसला मतदान करणार. त्याचं कारण असं आहे की वाढती महागाई, वाढती बेरोजगारी आणि त्याच्यानंतर मूळ मुद्द्याशी आता जे रनिंग सरकार आहे त्याच्यापासून भटकून धार्मिक वगैरे अशा याच्यामध्ये नौजवानांना अटकवत आहे. तर आम्हाला असं वाटतं की आपण आता काँग्रेसला मतदान करावं.
BJP नाही, काँग्रेसच का?
काँग्रेस यासाठी की आम्ही BJPला 10 वर्षापासून पाहतोय. BJPने असं कुठलं काम रोजगारासाठी केलेलं नाही आहे. जे नवीन पिढी आहे, जी पोलीस भरतीसाठी आहे, कोणी डिग्री केलेली आहे, त्यांच्यासाठी कुठली विशेष काही काम केलेलं नाही आहे भाजपानं. आणि आम्ही राहुल गांधीला ऐकतोय, पाहतोय, ते व्यवस्थित त्यांच्याकडे प्लॅन आहे. तर असं वाटते की आम्हाला आता काँग्रेसला साथ द्यावी.
काँग्रेसकडून काही अपेक्षा आहेत?
अपेक्षा आहे. त्यांचा आम्ही जाहीरनामा पण वाचलेला आहे. त्यांनी जे गॅरंटीज दिलेल्या आहेत ते सगळ्यासाठी हिताचे आहेत ते असं वाटतंय म्हणून.
जे 70 वर्षात जे झालं नाही ना, हे 9 वर्ष 9.5 वर्षात झाले. हे तर फक्त टेलर आहे, अजून पिक्चर येणं बाकी आहे.
आम्ही काँग्रेसला देणार.
कसं काय?
आमचे वसंतराव साहेब चांगले आहेत, इकडे काम करणारे.
त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत अजून?
आमची काही अपेक्षा नाही, त्यालाच मतदान देणार आहोत वसंतराव साहेबाला.
आम्ही मतदान या ठिकाणी वंचितला करणार आणि दुसरे जे काही नेते आहेत पक्ष बदलू बदलू जातात आणि सगळ्यांना बीटी म्हणतात. एकतर इंडस्ट्रियल एरिया नाही, सगळे आमच्या एरियाकडे पुण्याला कामाला जातात आणि या ठिकाणी जर विकास करायचा असेल तर त्याचे ध्येय, त्याचे धोरणं यांचे कसं अंधभक्तासारखं मी हे करीन ते करीन, विमानतळ करीन, विमानतळ 4 दिवस चालू असते नंतर बंद पडते, इंडस्ट्रियल एरिया नाही, हे रोडं नीट नाहीत, हे कळतं हे टक्केवारी चालते ह्या रोडाची, हे कामं होण्यासाठी टक्केवारी चालते. त्यामुळं आमचं मत सरळ आहे की या ठिकाणी यावेळेस वंचितला मतदान करावं. आणि कारण हे जेवढेही नेते थांबलेले आहेत हे सगळे एकाच गळ्यातले मणी आहेत आणि एकाच ताईतमध्ये एका गुंफून बसलेले माणसं आहेत. त्यामुळे मी म्हणतो की या ठिकाणी वंचितला का मतदान करावं, कारण मराठा समाजाचं आरक्षण असो, मुस्लिम समाजाचा कोणताही विषय असो, औरंगजेबाच्या प्रकरणामध्ये मुस्लिम समाजावर जेव्हा अन्याय होत होता तेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबांनीच या ठिकाणी आवाज उठवला. त्यामुळे मी सगळ्या समाजांना विनंती करते की या ठिकाणी यावेळेस वंचितला मतदान दिलं पाहिजे.
आम्ही BJPला मतदान करणार आहोत. BJPला कसं आहे, आम्ही 25 वर्षापासून BJPलाच मतदान करत्या.
हो, अजून विचारा काय विचारा सांग.
तुमच्या काही अपेक्षा आहेत का?
अपेक्षा काही नाहीत आमचे, एवढंच आहे, घरकुलं जे गरीब लोकांना येतात ते घरकुलं जास्त यावं, 4-5 लाख रुपयाचं घरकुल राहावं, आमचं म्हणणं एवढंच आहे, बाकी काही नाही.
BJP, आम्ही BJPचेच माणसं, BJP.
काही अपेक्षा आहेत?
मोदी साहेब.
विकास हो.
विकास चांगला आहे, विकास.
आम्ही काँग्रेसला करणार. 15 वर्ष झाले रेल्वे चालू आहे इकडे आमच्या बिदर ते Nanded, अजून झालं नाही.
आम्ही मतदान भाजपला करणार.
भाजपकडून काही अपेक्षा?
अपेक्षा काय नाही, सर्व विकास चांगला आहे.
भाजपला. सगळं कसं आहे, भाजपचं हे सगळं चांगलं काम केलं ना मोदी सरकार, त्याच्यामुळं प्रताप पाटील चिखलीकरांना आणायची इच्छा आहे. आता डायरेक्ट प्रताप पाटलाला मतदान केले मोदी सरकारला करता येणार ना, आता प्रताप पाटलाला केले की मोदीला केले नाही वाटते.
अजून काय अपेक्षा आहेत BJPकडून?
BJPकडून भरपूर कामं झालेत ना, 370 कलम हटवले, अनेक भरपूर कामं झाले ना, त्यासाठी भाजपला मतदान करायसाठी इच्छा आहे आमची.
आम्हाला काँग्रेसचा करायचं आहे मॅडम. आम्हाला म्हणता काँग्रेस पहिल्यापासूनच आम्ही मतदान करता काँग्रेसला. आम्हाला मोदी सरकारनं काहीच केलं नाही. आम्हाला जे काँग्रेसच्या हाताचा पंजा आहे, आम्ही पंजाला मतदान करणार आहोत. गोरगरिबासाठी कोणी आतापर्यंत काही करू शकलं नाही.
मोदीला करता.
आम्ही वसंतराव चव्हाणचे माणसं आहोत, आम्ही पंजाला करणार आहे, आम्ही पंजाचे माणसं. आम्ही
चिखलीकर.
कशामुळे?
आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत.
आतापर्यंत मोदी साहेबांना योग्य ते काम केलेले आहेत. आता बी मोदी CM झाले पाहिजे. आता काही अपेक्षा नाही, असेच कामं केलेत आतापर्यंत, आणखीन इथून तसेच कामं करावे, आमची त्याला तेवढीच कळकळीची विनंती आहे.
मला एकच आवडते, मोदी साहेब, भारतीय जनता पार्टी हे पक्ष चांगल्या पद्धतीने आहे, सगळ्याला घेऊन चालणारा पक्ष आहे, एकच मोदी.
काँग्रेसला करणार.
काँग्रेसच का?
काँग्रेसच का आणि BJP का नको? मी ग्रामीण भागात राहतो, शेतकरी आहे. महागाईचा मुद्दा प्रचंड शेतकऱ्या वाढलेला आहे. 10 वर्षात सत्तेत असणारं केंद्र सरकार महागाईवर कुठलंही नियंत्रण आणू शकलेलं नाही. महागाई वरच्यावर वाढत गेली. गॅस सिलेंडरचा भाव असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, शेतीमालाला व्यापारी कवडी मालानं घ्यायला तयार नाहीत. सोयाबीनचे भाव पडून गेले. सगळ्या शेतकऱ्यांच्या घरात आज सोयाबीन आहे, म्हणून काँग्रेसला मतदान.
तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की नायगाव तालुक्यामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.